रथसप्तमी 16 फेब्रुवारी 2024 या दिवशी अशी करा सूर्याची सेवा. यामुळे घराची उत्तरोत्तर प्रगती होईल. नोकरी, व्यवसाय, शिक्षण या सर्वांमध्ये यश व प्रगती मिळेल. रथसप्तमी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरी केली जाते. हा दिवस सूर्यदेवाला समर्पित असून या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते.
हा उत्सव
भगवान भास्कराला समर्पित आहे. रथसप्तमी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. त्याचबरोबर सूर्यनारायणाच्या कृपेने जीवनात सुख, समृद्धी, संपत्ती, कीर्ती, अपार यश इत्यादींचा आशीर्वाद प्राप्त होतो. शास्त्रामध्ये सूर्यदेवाला जगाचा आत्मा म्हटले आहे आणि ज्योतिषशास्त्रात तो ग्रहाचा राजा आहे. त्यामुळे यांच्या आशीर्वादाने सर्व सुखाची प्राप्ती होते. रथसप्तमी ही सूर्यदेवाची जयंती म्हणून साजरी केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाला होता आणि या दिवसापासून त्यांनी संपूर्ण सृष्टीला प्रकाश दिला, म्हणून या दिवशी सूर्यदेवाची उपासना केली जाते. असे केल्याने मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यावे. असे केल्याने भगवान सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनातील सर्व संकटापासून आपली मुक्तता होते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण सुद्धा होतात. या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करणे आणि त्यांची स्तुती करणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहे. सूर्यशक्ती म्हणजे आत्मविश्वासाचा कारक आहे. अशा स्थितीत या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. सूर्यदेवाच्या मंत्राचा जाप कसा करावा आणि सूर्यदेवाला अर्घ्य कसे द्यावे? त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घालण्याची परंपरा. मातीच्या बोळक्यात दूध व 4 शेवया घालून ते घरामध्ये उतू घालावे. यामुळे आपली उत्तर उत्तर प्रगती होते. स्त्रियांनी सकाळी लवकर उठून घरामध्ये सूर्यदेवाची पूजा करावी. चौरंग मांडून दिव्याची स्थापना करावी. सूर्यदेवाचे चित्र काढावे, ते रांगोळीने सुद्धा तुम्ही काढू शकता. त्यानंतर गंध, अक्षता, पुष्प अर्पण करावे. सप्तधान्य 7 सुगड्यात भरून ठेवावे. त्यांची विधिवत पूजा करावी. तांब्याचा तांब्या भरून ठेवावा. या दिवशी याचा मान आहे. तिळगुळाचा नैवेद्य अर्पण करावा. पूजा संपन्न झाल्यानंतर सूर्यास जल अर्पण करावे. विधिवत सूर्यदेवाची पूजा करावी. पूर्वेला मुख करून तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यावे. त्यामध्ये थोडेसे कुंकू, गूळ व दुर्वा टाकून सूर्यदेवास जल अर्पण करावे. यामुळे सौभाग्य, संतती व संपत्ती प्राप्त होते. त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी पुरुषांनी सकाळी लवकर उठून प्रथम स्नान वगैरे करून तांब्याचा तांब्या घ्यावा. त्यामध्ये पाणी भरून कुंकू, एक लाल फूल टाकावे, गुळाचा खडा सुद्धा टाकावा. त्यानंतर सूर्याला जल अर्पण करावे. यामुळे आपला मानसन्मान वाढतो, आपलं पथ वाढतं, धैर्य, आत्मविश्वास, प्रगती वाढत असते. अशा प्रकारे रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला जल अर्पण करावे. सूर्याला जल अर्पण करतेवेळी एक नियम अवश्य पाळला पाहिजे.
सूर्याला जल अर्पण करतेवेळी जे पाणी आपण सूर्याला अर्पण करतो ते पाणी आपल्या पायावर पडणार नाही याची काळजी घ्यावी व 41 वेळा ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे आपण सूर्याला जे जल अर्पण करत असतो त्याचं विधिवत फळ आपणास प्राप्त होत असतं. सूर्य अर्घ देतेवेळी पायाखाली आसन घेणे गरजेचे आहे, कारण कोणतीही पूजा आसनाशिवाय मान्य होत नाही. बिना आसनाची पूजा ही भूमीला प्राप्त होते, त्याचं काहीच फळ आपणास मिळत नसतं. त्यामुळे सूर्यास जल अर्पण करतेवेळी पायाखाली आसन घेणे गरजेचे आहे. सूर्याला जल अर्पण करतेवेळी तुम्ही कोणकोणत्या मंत्राचा जप करू शकता? ओम सूर्याय नमः, ओम रेम रेम सूर्याय सहस्त्रकिरणाय मनोवांछित फल देही देही स्वाहा, ओम घृणी सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम मित्राय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. या दिवशी सूर्य भगवानाला दुधामध्ये बनलेली तांदळाची खीर अर्पण केल्यामुळे सूर्य भगवान प्रसन्न होतात. आपल्या संसारातील अनेक अडचणी दूर होतात. पिता पुत्रात वाद होत असतील किंवा सासू सुनेत वाद होत असतील, त्याचबरोबर पती पत्नीत सुद्धा वाद होत असतील तर सूर्य भगवानाला खीर अर्पण केल्यामुळे आपणास लाभ होऊ शकतो. रथसप्तमीच्या दिवशी सूर्य भगवानाला तिळगुळाचा सुद्धा नैवेद्य अर्पण केला जातो. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.